तुम्ही विचार करा, जर खरंच शिंदेंनी बाळासाहेबांचा विचार जपला असेल, शिंदेच्या सोबतचा प्रत्येक माणूस जर बाळासाहेबांच्या विचारांचा असेल, तर साधे साधे दोन प्रश्न. गणेश नाईकांनी असं म्हटलं की मी तुमचं टांगा पलटीन घोडं फरार करीन. विचार करा, हे टांगा पलटी घोडं फरार जर शब्द आपल्या नेत्याबद्दल आले असते तर आपण आतापर्यंत घरात घुसलो असतो. ज्या अर्थी यांचे सगळेच्या सगळे लोक बॅकसीट घेऊन बसतात आणि आपल्या नेत्याचा टांगा पलटी करणाऱ्या माणसाला पलटून उत्तर सुद्धा देऊ शकत नाहीत, ते बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कदापि असू शकत नाहीत. मी जरा दुसरं उदाहरण सांगितलं पाहिजे की ते म्हणतायत की नाही नाही आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे, तर एकमेव अद्वितीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं म्हणतात की कायम मुंबईवर शिवसेनेचा, मुंबई बीएमसी वर शिवसेनेचा भगवा फडकायला हवा. आता किती दुर्दैवी परिस्थिती आहे की भाजपचा महापौर होण्यासाठी अवघी शिंदे सेना कामाला लागलेली आहे. त्यांच्या पक्षाचा महापौर करण्यासाठी नाही, भाजपचा महापौर करण्यासाठी ते सगळे आपली ताकद पणाला लावत आहेत. आणि किती स्वाभिमान गहाण टाकावा की जिथे तिथे जे होर्डिंग लागलेले आहेत, हे जर होर्डिंग नीट बघितले तर भाजपा महायुती इथे तरी त्यांनी बाण लावलाय, तिकडे मुंबईमध्ये तर जेवढे काही बॅनर लागले त्या बॅनरवर ना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो, ना धर्मवीर आनंद दिघेंचा फोटो, ना एकनाथ शिंदेचा फोटो, ना धनुष्यबाणाचं चिन्ह, काहीच नाही, फक्त भाजप महायुती. कुठे आहे स्वाभिमान? कुठे गेला तो विचार? आणि ही सगळी माणसं आपल्याला शहाणपण सांगताहेत. दादा हो, ठाण्यातल्या अनेक समस्या आहेत, या समस्यांवर बैजवार दोनही आमचे नेते बोलतीलच, मी त्याच्यात फार खोलात अजिबात जाणार नाही. पण मी एक नक्की सांगू शकते की संस्कार, शिस्त आणि संयम काय असतो तो. 2 दिवसात पैशांचा पाऊस पडेल, कदाचित 10-10, 20-20, 25-25 हजार मताला खर्च केले जातील. पैसे कुठून येतात हे मी वेगळं सांगायची गरज नाही, त्याच्यावर विपुल प्रमाणात बोलणं झालेलं आहे.
आणि नुसते पैसेच नाही तर दमदाटीची भाषा सुद्धा. कोणीतरी एक बाई होत्या आणि त्या बाईंची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, त्याच्यामध्ये त्या बाई अतिशय चांगल्या भाषेत संस्कृत श्लोक म्हणत होत्या, खूप चांगले चांगले श्लोक त्या उच्चारत होत्या. आता या बाईंचं नाव या मंचावरून घेऊन हा मंच बाटवण्याची माझी अजिबात इच्छा नाही, त्यामुळे ते नाव माहीत असलं तरी मला इथून अजिबात उच्चारावंसं वाटत नाही. ही माणसं ज्यांना ज्यांना आपण उभं केलं ती माणसं, हमारी बिल्ली हमी को अगर म्याव कर रही है तो बिल्ली को जरा बताना पडेगा की बिल्ली जरा रुक. आपल्याला या लोकांना जरा सांगावं लागेल. या सगळ्या निमित्ताने ठाण्यामध्ये सातत्याने गेल्या 3 वर्षापासून ज्यांनी संघर्षाची भूमिका घेतली ते सन्माननीय नेते राजन विचारेजी इथे लढत आहेत आणि त्यांच्यासोबत तितक्याच ताकदीने इथले शिवसैनिक लढत आहेत. या सगळ्या शिवसैनिकांच्या सोबत आता अजून एक ताकद उभी राहते, ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आणि ओरिजिनल शिवसेनेची ताकद, ही ताकद इतकी मोठी आहे की कालपासून या सगळ्यांची फेफे उडाली. एक जात सगळे सकाळपासून ओरडायला लागले की कालची सभा काय होती काय होती. एकीकडे फडणवीसांपासून सगळेजण सांगतायत की आम्हाला काहीच फरक पडत नाही, या सभेने फरक पडत नाही, ठाकरेंनी फरक पडत नाही. पण दुसरीकडे फडणवीस असतील, शेलार असतील, दरेकर असतील, ते काय आशिष कुरेशी असेल, तो काय गिरीश महाजन, हे सगळीच लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत ठाकरे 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 ठाकरे, हे इतका ठाकरे ठाकरे ठाकरेचा जप चालू आहे की यांना नेमका किती फरक पडलाय, हे नेमके किती कळवळलेत, हे नेमके किती हल्लेत, हे कालपासून आपल्या लक्षात आलेलं असेल. आणि त्यामुळेच कालची सभा ही नुसती गेम चेंजर नाही, तर कालची सभा एकट्या मुंबईचं नाही, सबंध महाराष्ट्राचं वातावरण फिरवणारी जी सभा झालेली आहे, त्या सभेनंतर निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि ओरिजिनल शिवसेनेचे सर्व सैनिक अधिकाधिक ऊर्जित अवस्थेत आहेत आणि ही ऊर्जित अवस्था आपल्याला निश्चितपणे विजयश्री प्राप्त करून देणार आहे. ती विजयश्री मिळवण्यासाठी कटिबद्ध राहूया. महत्वाची गोष्ट मी विसरून जाईल, मला याची कल्पना आहे की हे सगळं चालू असताना काही लोक स्क्रीनवर असतील ऐकायला काय काय कोण कोण बोलतंय, काही लोक इकडे तिकडे मोबाईलवरच डायरेक्ट लाईव्ह ऐकत असतील, साहेब हे काय बोलले ते काय बोलले ऐका. खबरे फार असतात, उजवीकडे डावीकडे मागे पुढे सगळीकडे असे मोबाईल घेऊन थांबलेले.
मी वारंवार म्हणते की खबऱ्यांचं अर्थकारण काही फार मोठं नसतं, फार फार तर हाफ बिर्याणी आणि 90 इथपर्यंतच ते अर्थकारण असतं. हे सगळे हाफ बिर्याणी 90 वाले जे लोक आहेत, जे अस्वस्थ होऊन आपल्या आलमपनाहाला काय ज्या काही गोष्टी पोचवायचा प्रयत्न करत आहेत, त्या आलमपनाहापर्यंत सुद्धा या सभेचा आवाज गेला पाहिजे. आपण सगळेजण ताकदीने, अवघे 70-72 तास आता मतदानाला शिल्लक आहेत, या 70-72 तासातला प्रत्येक मिनिट कारणी लावूया, ताकदीने लढूया. लढणाऱ्याला विजयश्री कायम मिळते, शस्त्र टाकणाऱ्याला नाही. आपण लढलं पाहिजे, जातीवंत लढवय्यांनी आपण सगळे लढूया, जिंकूया. या सदिच्छेसह पुनश्च एकदा माझ्या बोलण्याने कुणाचीही, कुठल्याही गद्दारांची, विश्वासघातक्यांची किंवा अजून कोणाकोणाची किंवा काही जर आपल्यात असूनही आपला गेम करायला जे थांबलेले असतात, ते आपल्यात वावरतात पण आपल्यालाच जणू काहीतरी आपल्यातले गुप्तहेर बनून राहतात, अशांना जर या सगळ्या बोलण्याचा राग आला असेल, उपमर्द झाला असेल, चुकून वाकून त्यांना वाईट वाटलं असेल, कुणाच्या भावना दुखायला गेल्या असतील, तर अशा सगळ्या त्यांचे नेते कार्यकर्ते, खबरे, हुजरे मुजरे जे काही आहेत, या सगळ्यांची यापैकी एकाचीही माफी अजिबात मागणार नाही. मला हेच बोलायचं होतं आणि असंच बोलायचं होतं, हे ठामपणे पुनश्च एकदा म्हणते आणि फक्त जाताना एवढंच विचारते, काय निशाणी आहे आपली आणि काय निशाणी आहे दुसरी?
जोपर्यंत जोपर्यंत चालू ठेव.
इंजिन. आणि मला खेळायला अजून काही बॉल जास्तीचे मिळालेले आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटलं की मला फक्त एक 2-3 ओव्हर मिळालेले आहेत, पण मला 5 ओव्हर जास्तीच्या खेळायला सांगितलेले आहेत आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची आभारी आहे. दादा हो, या सगळ्या निमित्ताने कालपासून त्यांनी असा एक धोशा सुरू केला की हा प्रीती संगम नाही, हा भीती संगम आहे. गिरीश महाजन काल काहीतरी म्हणत होते आणि गिरीश महाजन म्हणाले की दोन ठाकरे आता सत्तेसाठी एकत्रित आलेले आहेत. बर गिरीश महाजन, आम्ही सत्तेसाठी एकत्रित आलोत का? आणि मग फडणवीस आणि शिंदे गुवाहाटीमध्ये काय मोक्षप्राप्तीसाठी एकत्रित आले होते काय? आम्ही सत्तेसाठी एकत्रित आलो म्हणजे तुमने किया तो रास लीला और हमने किया तो कॅरेक्टर ढिला. जरा तर काय तर जाणीव ठेवा राव, काय बोलताय तुम्ही, काय भान आहे तुम्हाला? तिकडे देवेंद्र फडणवीस त्यांचं एक वेगळंच काहीतरी अगम्य सगळं चाललेलं आहे. माणूस एवढा गोड बोल्या साखर झेल्या, ज्या पद्धतीने हा गडी मांडणी करतोय आणि मांडणी करताना बघा आपल्या नेत्याची नक्कल करण्यात किती हुबेहूब पटाईत झाले देवेंद्रजी, की देवेंद्रजींनी देवेंद्रजींनी या सगळ्या याच्यामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींनी आतापर्यंत गेल्या 10-12 वर्षाच्या काळात एकाही पत्रकाराला सामोरे न जाता एकही पत्रकार परिषद निधड्या छातीने घेतली नाही, या सबंध निवडणुकीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस ज्या काही मुलाखती देत आहेत, मुलाखत घेणारे कोण? National crush Girija Oak. मुलाखत घेणारे कोण? जपून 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 पुढं धोका आहे, सई ताम्हणकर. मुलाखत कोण घेतय? होणार सुनमी तेजश्री प्रधान. वा, काय अडचण आहे नेमकी देवेंद्र फडणवीसांची की देवेंद्र फडणवीस एकाही पत्रकाराला मुलाखत देत नाहीत. देवेंद्र फडणवीसांना नेमकं काय म्हणायचं आहे? काय देवेंद्र फडणवीसांचा पत्रकारांवर विश्वास नाही का? देवेंद्र फडणवीस पत्रकारांना घाबरतात का? पत्रकार ग्रिल करतील, पत्रकार वाटेल ते प्रश्न विचारतील, या प्रश्नांना आपण सामोरे जाऊ शकणार नाही, म्हणून ते अशा पद्धतीने सेलिब्रिटी अभिनेत्रींना मुलाखती देत सुटलेले आहेत की देवेंद्र फडणवीस मुळात महाराष्ट्रातल्या पत्रकारांना गिनायलाच तयार नाही. दोन्हीपैकी क्या नेमकं कारण काय आहे? विश्वास नाहीये म्हणून देत नाहीयेत की पत्रकारांना गिनायचंच नाही असं त्यांनी ठरवलंय म्हणून ते पत्रकारांना मुलाखती देत नाहीत. जे देवेंद्र फडणवीस उठ सूट प्रत्येकाला क्लीन चिट देत आहेत, ते ड्रग्ज प्रकरणात ते क्लीन चिट देत आहेत आणि ते सांगतायत की लवकरच सगळं नेक्सस बाहेर येईल. कधी बाहेर येणार? अहो, गेल्या 3 वर्षात नुसते साठेच बाहेर येत आहेत, नेक्सस अजिबातच बाहेर येत नाहीये. आणि देवेंद्रजी मात्र एकदम अतिशय गोड चेहऱ्याने सांगतायत की आम्ही लवकरच याची माहिती करू, आम्ही याच्यामध्ये क्लीन चिट देतो. देवेंद्र फडणवीस हे काही जज नाही, देवेंद्र फडणवीस हे काही न्यायाधीश नाहीत की उठसूट प्रत्येकाला ते क्लीन चिट देत जातील आणि उठसूट प्रत्येक जण देवेंद्रजींच्या नावाने आता आम्हाला क्लीन चिट मिळाली, आता आम्हाला बोलायचं काहीच कारण नाही. मुळात आमची लढाई ही जेव्हा आम्ही इथल्या मराठीसाठी आहे असं म्हणतो त्यावेळेला त्या मराठीमध्ये नुसती मराठी भाषा, मराठी सत्ता, मराठी मत्ता, मराठी अस्मिता एवढंच असत नाही, तर आमची सगळी महाराष्ट्रातली पोरं व्यसनांच्या आहारी जाता कामा नये यासाठी सुद्धा ही लढाई अत्यंत महत्वाची ठरते आणि म्हणून ही लढाई आम्ही लढत राहतो. ही लढाई आम्ही लढली पाहिजे, या लढाईवर आम्ही बोललो पाहिजे, आम्ही सातत्याने प्रश्न विचारले पाहिजे. पण प्रश्न विचारणाऱ्याला पुन्हा ते आपल्याला सांगतात हिंदू, आम्ही हिंदू आहोत. आता आम्हाला हिंदुत्व शिकवणारे जर तिकडे MIMच्या पायाशी जर लोळण घेत असतील तर त्यांनी आम्हाला शिकवावं, त्यांनी आम्हाला हिंदुत्व सांगावं, ते आम्हाला हिंदुत्वाच्या भाषा आणि हिंदुत्वाच्या व्याख्या सांगतील. या सगळ्या भानगडीमध्ये, या सगळ्या घडामोडीमध्ये दादा हो, ही निवडणूक का महत्वाची आहे? या निवडणुकीमध्ये आपल्याला का सजग राहायचं आहे? या निवडणुकीमध्ये आपल्याला का एकमुखाने निर्णय घ्यायचा आहे? आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अगदी गेल्या 3 वर्षाचा जरी लेखाजोखा बघितला तर गेल्या 3 वर्षात सत्ता नसताना सुद्धा या महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नावर जर ताकदीने कुणी आवाज उठवला असेल तर तो शिवसैनिकांनी, मनसैनिकांनी उठवलेला आहे. कुठलाही सत्तेचं पाठबळ नसताना आम्ही वारंवार इथले इल्लीगल पब बार असतील, इथले हुक्का पार्लर असतील, इथल्या इल्लीगल असणाऱ्या कुठल्याही अनाधिकृत बेकायदेशीर गोष्टी असतील, या सगळ्यांच्यासाठीचा एक आवाज उठवण्याची भूमिका आपण सातत्याने घेतलेली आहे. हा आवाज अधिकाधिक जर बुलंद करायचा असेल, आमच्या लेकीबाळींना सुरक्षित ठेवायचं असेल तर गरज आहे की इथे छत्रपती शिवरायांच्या विचारांचं एक नवं शासन प्रशासन उदयाला आलं पाहिजे. कारण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन जे काही या लोकांचं राजकारण चालू आहे, मुळात यांना छत्रपतींचा जर विचार कळला असता तर इथल्या लेकीबाळींनी सुरक्षित आणि मोकळेपणाने श्वास घेतला असता. मात्र नेमकं इथल्या लेकीबाळींचं लैंगिक शोषण करणाऱ्या लोकांनाच काय भाजपची मजबुरी असेल की भाजपा ठरवून जे गुन्हेगार आहेत, जे भ्रष्ट आहेत, जे अतिरंजित आहेत अशाच लोकांना पद देत आहे. दादा हो, मला याची कल्पना आहे की या ठाण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक लोक आहेत. मला याची कल्पना आहे की इथे संघाचे पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत, पण या संघाच्या पूर्ण वेळ कार्यकर्त्यांना अत्यंत जबाबदारीने हे सांगितलं पाहिजे. वारुळ असतं ना, वारुळ, मुंग्या वारुळ बनवतात, एक एक कण गोळा करतात आणि वारुळ तयार करतात. पण जेव्हा वारुळ पूर्ण होतं ना तेव्हा त्यात राहण्याचं भाग्य मुंग्यांना मिळत नाही, त्यात राहायला विषारी नाग येतात. भाजपाच्या सत्तेचं वारुळ भाजपच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं. मात्र त्या वारुळात राहण्याचं भाग्य ना संघाच्या स्वयंसेवकांना मिळालं ना भाजपाच्या कार्यकर्त्यांना मिळालं. वारुळ जरी RSSच्या कार्यकर्त्यांनी बांधलं असलं तरी या वारुळामध्ये राहायला सगळे भ्रष्टाचारी, बलात्कारी, तडीपारी, गुंड, गुन्हेगार हे सगळे लोक या वारुळात राहायला आले.
आणि जुने सगळे चाऊस झाले. आता चाऊस मला वेगळा शब्द माहित होता आधी. मला काय शब्द माहित होता? चाऊस म्हणजे इंग्रजी शब्दांची डिक्शनरी, चाऊस म्हणजे इंग्रजी स्पोकन क्लासेस. आता एक नवा चाऊस शब्द तयार झालेला आहे, चादर उचलणारे सदस्य. हे सगळे जे चादर उचलणारे सदस्य, जे चाऊस लोक आहेत, या चाऊस लोकांमध्ये अनेक केशव माधव अतृप्त जीवात्मे आहेत, ज्या अतृप्त जीवात्म्यांना अजूनही आतून गुदगुल्या होतात आपण बोलल्यावर, आणि त्यांना वाटतंय की कुणीतरी आपल्या दुःखाला वाचा फोडत आहे, कुणीतरी आपलं दुःख समजून घेत मांडत आहे. आता ज्यांना ज्यांना उमेदवाऱ्या दिल्या त्या सगळ्या उमेदवाऱ्या जर नीट बघितल्या तर भाजपने त्यांचे सगळे निष्ठावान बाजूला ठेवले. दादा हो, हे फक्त आणि फक्त पक्ष फोडतात असं नाही, हे कुटुंब सुद्धा फोडतात. हे पक्ष फोडतात, हे कुटुंब फोडतात, आणि कुटुंब फोडताना काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करतात. मी काल परवा प्रभाग क्रमांक 1, 2, 6, 7 मुंबईच्या त्या प्रभागांमध्ये गेले होते. अभिषेक घोसाळकर आमचा शिवसैनिक, दिवसा ढवळ्या अभिषेक घोसाळकरची हत्या झाली. दिवसा ढवळ्या ज्या अभिषेक घोसाळकरची हत्या झाली त्याच्या हत्येचं जगात सगळ्यात जास्त वाईट काय असेल, जगात सगळ्यात जास्त ओझं कोणत्या गोष्टीचं असेल, तर वडिलांच्या खांद्यावर आपल्या पोराचं शव जाणं. विनोद घोसाळकरांची काय अवस्था झाली असेल की आपल्या पोराचं शव आपल्या खांद्यावर आहे. घोसाळकर आणि घोसाळकरांच्या पत्नी न्याय मागायला भाजपकडे त्यांनी दाद मागितली, गृहमंत्र्याकडे दाद मागितली, आणि काय सांगितलं फडणवीसांनी? फडणवीस म्हणाले की उद्या गाडीखाली कुत्रा मांजर आलं तरी न्याय मागायला येता का? काय संभावना करतात, कुठल्या भाषेत बोलतात, कुत्र मांजर म्हणाले. खरं तर असं बोलणाऱ्या माणसाचा तख्तोताज मी काही केल्या उलथवून टाकेन असं त्यांनी संपले बोल, असं म्हणणाऱ्या माणसाचा तख्तोताज आम्ही जीवापाड ताकद लावून उलथवून टाकू असं म्हणायला पाहिजे होतं. पण सत्ता किती वाईट असते, संपत्ती किती वाईट असते की अभिषेक घोसाळकरांच्या साठी न्याय मिळायला लढणारी नेमकी त्यांच्या आयुष्याची जोडीदार तीच नेमकी विरोधी शत्रू गटामध्ये सामील होते आणि शत्रू गटातनं निवडणूक लढवते. अशा सगळ्या स्थितीमध्ये जे पक्ष फोडतात, जे कुटुंब फोडतात, या सगळ्या लोकांपासून जर सावध राहायचं असेल आणि मुंबईतला मराठी माणूस मग तो ठाण्यात असेल किंवा अजून काही, मुंबईतनं ठाण्यात आणि आता ठाण्यात नाही त्याला बाहेर काढायचा जो प्रयत्न केला जातोय तो प्रयत्न थांबवायचा असेल तर निश्चितपणे तुम्हाला मला सगळ्यांना आता सज्ज व्हावं लागेल आणि ताकदीने लढावं लागेल. मला असं वाटतंय की मी आता माझी जी शेवटची ओव्हर होती ती संपवली पाहिजे आणि सन्माननीय नेते संजय राऊत साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे. आणि ह्या टाळ्या उगाच वाजत नसतात, या टाळ्या कधीही गद्दारांच्या नशिबी नसतात, या टाळ्या खुद्दार निष्ठावंत लढवय्या सरसेनापतीसाठी असतात. सन्मान्य संजय राऊत साहेब म्हणजे निष्ठेचं समांतर नाव. त्या राऊत साहेबांच्या उपस्थितीत साहजिक आहे की मी अधिकचे बोलणे योग्य नाही. मी माझं म्हणणं मी जसं मगाशी म्हटलं की ते थांबवते आणि <clears throat> आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा या सभेच्या निमित्तानं आणि येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देते, थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना, जय मनसे. Thank you.